नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया अहिल्यानगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
कोपरगाव उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेराशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. कोपरगाव लाल कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे दहा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंधराशे आठ रुपये क्विंटल. कोपरगाव लाल कांदा बाजार भेटले कॅम्प कॅम्प दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंधराशे पासष्ट रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आतापर्यंत आलेले अहिल्यानगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय.